आपल्या शेतात मोटर चालू आहे, त्याला पाणी देणं चालू आहे. बघून घ्या पाणी कशा प्रकारे वळते आणि कशा प्रकारे नाही. बघा मित्रांनो, इथं मोटर चालू असल्यामुळे असं पाणी लावलेलं आहे. आणि आपला ऊस बघा कशा प्रकारे वाढला आहे, बघून घ्या. ऊसाला डेली पाणी चालू असते. बघून घ्या अशा प्रकारे आपला शेतातील ऊस. आणि हे बघा इकडे पाणी लावलेलं आहे. बघा अशा प्रकारे किती वाढलेला आहे ऊस. बघून घ्या कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. नवीन चॅनल ग्रोथ होण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही. बघा अशा प्रकारे पाणी चालू आहे इथे, बघून घ्या. हे बघा ऊस, ऊस कसा वाटतो ते बघा मित्रांनो. बघा पाणी चालू आहे. कुठं? मित्रांनो बघा आपल्या शेतातील अशा प्रकारे मोटर चालू आहे, दोनची मोटर आहे. पाणी बघा कशा प्रकारे जात आहे दांडानं, बघून घ्या. आणि बघा ऊस मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शेतातील ऊस आहे. ऊसाची लागवड जवळपास 4 महिने जवळ झाले आहेत ऊसाला. बघा ऊस कसा वाढतो ते कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो ऊस किती उंच वाढलेला आहे, ऊसाला कांडेसुद्धा लागले आहेत. बघा अशा प्रकारे हिरवा ऊस पडलेला आहे इथे. तसेच आपला इथे आखाडा आहे जवळच, बबनाबा सागडे यांचा आखाडा आहे. बघा ते बघा आखाड्यावरती बैल बांधले आहेत. बघा आखाड्यावरती लाईट पण लावलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपला जवळ इथे वळई आहे. अशा प्रकारे आपला आखाडा आहे. Thank you.